रोहित पवार निवडून आले कर्जत जामखेडमध्ये 1243 मतांनी आणि मुस्लिम दुबार मतदार किती आहेत त्या मतदारसंघामध्ये? 5562. काय करायचं? करायचं काय? उत्तर देतील. दुसरे ते आमचे ग्रेट नाना पटोले साकोलीतनं निवडून आले 208 मतांनी, त्यांच्याच मतदारसंघामध्ये मुस्लिम दुबार मतदार 477. करायचं काय? राजीनामा मागताय उद्धवजी त्यांचा, मतचोरी झाली म्हणताय. बीड मतदारसंघ संदीप क्षीरसागर जिंकलेत 5324 मतांनी आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये दुबार मुस्लिम मतदार 14,944. काय करायचं? बडवायचंय, फटकावायचंय? उत्तर द्यावं राज ठाकरे यांनी. मुंब्रा जितेंद्र आव्हाड त्यांच्या मतदारसंघामध्ये 30,601 दुबार मुस्लिम मतदारसंघ 30,000. माळशिरस उत्तम जानकर आमदार दुबार मुस्लिम मतदार 4,399. घनसावंगी राजेश टोपे शिवसेना निवडून आली 2,309 मतांनी, शिवसेना निवडून आली आणि मुस्लिम दुबार मतदार 11,751. काय करायचं? दुबारची यादी तुम्हाला केवळ एकाच चष्म्यातून दिसते का? का राज ठाकरेजी, उद्धव ठाकरेजी तुमच्या चष्म्याचा रंग आता हिरवाच झालाय?